Audio Jungle.
मढी इथं बावीस फेब्रुवारीला घरकुल यादीचं प्रमाणपत्र वाटपासाठी दवंडी देण्यात आली. ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या घरकुलांचा विषय संपल्यावर ग्रामसभा संपली असं जाहीर केलं, परंतु सरपंच आणि ग्रामसेवकांनी कुठलीही गावकऱ्यांना कल्पना न देता मुस्लिम समाजाच्या विरोधात येणाऱ्या यात्रेमध्ये एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीसमध्ये यात्रा भरणार असून त्या यात्रेमध्ये मुस्लिम समाजाला बंदी घालण्यात आली आहे. मुस्लिम समाज अवैध धंदे करतात, मढीमधील प्रथा पाळत नाही तसा चुकीचा उल्लेख केला असून हा ठराव मंजूर करून घेतला तर संविधानाच्या विरोधात हा ठराव घेण्यात आला आहे. तरी सरपंचांनी मढी गावातील जातीय तणाव वाढवण्याच्या चुकीच्या बातम्या पसरवण्यात आल्या आहेत. यानंतर समस्त मुस्लिम समाजाने गट विकास अधिकारी यांना देऊन त्याबाबतची चौकशी मागवली असून त्यानंतर चौकशी दरम्यान त्यांनी शासकीय कर्मचारी, ग्रामसेवक यांच्यावर हा बेकायदेशीर ठराव असल्याची कारवाई केली असून तो ठराव देखील रद्द करण्यात आला आहे. त्यानंतर हा मुद्दा बदलून मढी गावचे सरपंच संजय बाजीराव मरकड राजकीय पातळीवर विशिष्ट समाजासाठी बाहेरून राजकीय नेते आणि विविध संघटनांचे अध्यक्ष त्यांना मढी गावामध्ये आमंत्रित करून समस्त मुस्लिम समाज मढी यांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी एक मार्च दोन हजार पंचवीसला सभा बोलवण्यात आली असून या सभेमध्ये मागील कारणांमध्ये मढीमध्ये मुस्लिम समाजाविरोधात चेतावणीखोर भाषणं, दंगली घडवण्याचा प्रयत्न असल्याचं या सर्व बाबी पाहता या होणाऱ्या कृत्यापासून मुस्लिम समाज भयभीत आहे. जिल्हाधिकाऱ्यांना या विषयाची दखल घेऊन मुस्लिम समाज मढी यांच्या सुरक्षेसाठी संरक्षण देण्यात यावं अशी मागणीचं निवेदन मुस्लिम समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना आज देण्यात आलंय. यावेळी मुस्लिम समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
आज तुम्ही साहेबांना निवेदन दिलं. काय मागणी?
आमची मागणी अशी आहे का मढीमध्ये जे आहे हे अठरा पगड जातीचे धर्माचं देव आहे, तिथं मढी गावामध्ये हे कोप्याचं ठिकाण आहे सगळं. मला काय म्हणायचं, कुणी पण मंदिरामध्ये दर्शनाला येऊ शकतो, आमचा कोणाचा कोणालाही विरोध नाहीये, कारण जे येईल त्याचं स्वागत करणं आमचं काम आहे. मराठा मुस्लिम भाऊ भाऊ तिथं राहते, तर आमच्या भट्टीचा सण आहे, हे गावकऱ्याचा सार्वजनिक सण असतो. हे सर्व जाती धर्माचे गावरे गोळा गोळा करून आम्ही वैयक्तिक एक हो- होळी पेटवतो आणि तीच होळीची जी अ, उद्दी असती ही वर्षभर वापरतो भक्तगण सगळे. आणि आम्ही कावडीचं पाणी आणतो, आम्ही पण तेल धरतो, सगळ्या जाती धर्माचे लोक तिथं तेल धरतात आणि तिथं उद्याच्याला आणहुनी काही होऊ नये म्हणून आम्ही निवेदन आपलं नाही म्हणून दिलं नॉमिनल असा विषय.
तुम्ही संरक्षण मागणी केली.
हा, उद्याच्याला काही अनवाणी व्हावा नाही बुवा याच्यासाठी आम्ही संरक्षण मागितलं मढीमध्ये मुस्लिम समाजाला पूर्वकल्पना दिली फक्त, बाकी याच्यामध्ये काय विषय नाही.
Audio Jungle.